वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भडगाव येथे मुसळधार पावसामुळे दुकानं पाण्यात, तरवाडे रस्ता 5 तास बंद. भडगाव तालुका व शहर परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पावसाच्या पाण्याने रस्ते, घरं, दुकानं, शेतजमिनी यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचून गोंधळ निर्माण झालाय. शहरातील खालच्या भागात पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. गावोगावी नाल्यांना पूर आल्याने जनावरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शेतातील पिकं, मका, कपाशी, सोयाबीन यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर संकट कोसळले आहे. स्थानिक प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन पथकाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. बचाव कार्य सुरू असून बाधितांना मदत पुरवली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.